आणि आता एक राजकीय बातमी पण वेगळी. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी आणि त्यांना प्रति आव्हान देण्यासाठी भाजपनं नवा गडी मैदानात उतरवलाय. संजय राऊत यांची पत्रकारितेची पार्श्वभूमी आहे, त्यामुळे भाजपनंही एका पत्रकारालाच राऊतांविरोधात उभं केलंय. सोबतच नव्या प्रवक्त्यांची फळी देखील भाजपकडून तयार केली गेली आहे. हे नवीन प्रवक्ते Navnath Ban नेमके आहेत तरी कोण, याचाच आढावा घेणारा हा स्पेशल रिपोर्ट पाहूया.
महाराष्ट्राला, मराठी माणसाला नामर्द करण्याचा कसोशीनं प्रयत्न करतायत.
तर संजय राऊत यांची सुनता झालेली आहे हे देखील महाराष्ट्राला कळून जाईल.
भाजपचे माध्यम प्रमुख Navnath Ban. नवनाथ यांना संजय राऊतांनी शिवीगाळ केल्यानंतर अख्ख्या महाराष्ट्राला Navnath Ban यांची पुन्हा नव्यानं ओळख झाली. याच संजय राऊतांना प्रत्युत्तर देण्यासाठी भाजपनं नवा चेहरा पुढे केला. पत्रकार राहिलेल्या Navnath Ban यांना पत्रकार असलेल्या संजय राऊतांसमोर उभं करत प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न भाजपकडून होतोय.
उद्धवजी ठाकरे यांना देखील मला विनंती करायची आहे, उद्धवजी ठाकरे, संजय राऊत तुमचे प्रवक्ते आहेत का राहुल गांधींचे प्रवक्ते आहेत हे जरा तपासून घ्या. कारण ज्या पद्धतीची भाषा सामनामध्ये येते आणि सामनामध्ये आज अग्रलेखामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर टीका केली आहे. खरं तर काँग्रेसच्या नॅशनल हेराल्ड सारख्या मुखपत्रात, काँग्रेसच्या मुखपत्रात देखील अशी भाषा वापरली जाणार नाही, अशी भाषा संजय राऊत वापरत आहेत. त्यामुळं संजय राऊत यांनी सामना हे काँग्रेसचं मुखपत्र आहे हे घोषित केलंय का, असा देखील माझा सवाल आहे.
ज्या पद्धतीनं Navnath Ban संजय राऊतांना उत्तर देत आहेत त्यातून स्पष्ट दिसतंय की Navnath Ban यांना भाजपनं पूर्ण स्वातंत्र्य आणि बोलण्याची मोकळीक दिली आहे. प्रवक्त्यांची यादी मोठी असतानाही भाजपनं नवा तरुण चेहरा पुढे केल्यानं त्यांचे अधिकार वाढत असल्याचं अधोरेखित होत आहे. मात्र पत्रकार ते भाजपचे माध्यम प्रमुख राहिलेले Navnath Ban नेमके आहेत तरी कोण ते पाहूया. Navnath Ban हे मूळचे मराठवाड्यातले. सुरुवातीपासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारसरणीचा त्यांच्यावर प्रभाव आहे. दोन हजार चार ते दोन हजार आठ पर्यंत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये बीडचा शहर मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं. दोन हजार आठ ते दोन हजार दहा दरम्यान स्थानिक दैनिकात ते पत्रकार होते. दोन हजार दहा ते दोन हजार बावीस या काळात त्यांनी एबीपी माझामध्ये पत्रकार म्हणून काम पाहिलं. जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये ते भाजप प्रदेश माध्यम प्रमुख म्हणून नियुक्त झाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचे ते जवळचे मानले जातात. संजय राऊत यांच्यासमोर भाजपनं याआधी नितेश राणेंना उतरवलं होतं. नितेश राणेंनी थेट संजय राऊतांना अंगावर घेतलं. त्याचंच पारितोषिक त्यांना विधानसभेनंतर मंत्रिपद मिळालं. मात्र नितेश राणे मंत्री झाल्यानंतर त्यांना मर्यादा आल्या आणि अशातच नव्या चेहऱ्याला संधी देण्याचा प्रयत्न भाजपकडून केला गेलाय.
दोन हजार चौदा आधी माधव भंडारी, मधु चव्हाण यांच्यासारख्या प्रवक्त्यांनी भाजपची धुरा सांभाळली होती. दोन हजार चौदा नंतर गोपीनाथ मुंडेंच्या तालमीत तयार झालेल्या केशव उपाध्येंवर ही जबाबदारी देण्यात आली. दोन हजार चोवीस साली भाजप पुन्हा सत्तेत आल्यानंतर काही नव्या चेहऱ्यांना भाजपनं पुढे केलंय, ज्यात अजित चव्हाण, नवनाथ बन यासारखे प्रवक्ते आहेत. संजय राऊत यांच्यासाठी भाजपनं अनेक चेहरे याआधी पुढे केले आहेत. मात्र राऊत हे भल्या भल्यांना गपगार करताना दिसतात. कडवट शिवसैनिक आणि पत्रकार असल्यानं आक्रमक पद्धतीनं संजय राऊत मुद्दे ठेवतात. अशातच राऊतांच्या सौ दाऊद एक राऊतांच्या राजकारणापुढे नवनाथ बन हे किती यशस्वी होतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. अभिषेक मुठाळ, एबीपी माझा, मुंबई.